आधी पण आम्ही खूप वेळा निवेदन दिलं आहे, पत्र दिलं आहे चौकीत, चौकीने पण आम्हाला सहकार्य केलं आहे त्याबद्दल. पण आता आम्हाला कायमचा हे करायचं आहे. तर आता जर ज्यांचा पण याच्यात हात आहे, ज्यांनी पण ज्यांचं पण घरं याच्यावर चालतात, ते आम्ही चालून देणार नाही. हे जनता मार्केटला हा सर्वात जुना जनता मार्केट, नवी मुंबईचा सर्वात जुना मार्केट आहे. इथं येणारे महिला त्यांना ज्या पद्धतीने त्रास होतोय, त्यांना रेट विचारलं जातं आणि इथले जे जनता मार्केट आहे, व्यापारी आहेत, त्यांना सुद्धा त्रास होतोय त्या गोष्टीचा, धंद्यांचा म्हणा किंवा प्रॉपर्टीचा व्हॅल्यू म्हणा. आज हे जे रस्त्यावर खुलेआम धंदा करतायत त्यांना बंद करण्यासाठी आम्ही हे मोर्चा काढला.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचा हात आहे का? हात.
याच्यात कोणाचा हात आहे ते आम्हाला माहीत नाही, पण हात नस नसला की एवढा मोठा इलिगल काम खुलेआम रस्त्यावर होणार का? पुढचा कदम हाच असणार आहे साहेब. आता साहेबांनी, शिंदे साहेबांनी जे इथले सिनियर पी I आहेत त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं, त्यांनी आम्हाला सहकार्यसुद्धा केलं, त्यांनी आम्हाला हे सुद्धा सांगितलं की एन जी ओच्या मार्फत आपण याचा काहीतरी मार्ग काढूया. तर आम्ही पण हेच प्रयत्न करणार साहेब, एन जी ओच्या मार्फत आम्ही याचा काहीतरी पॉझिटिव्ह मार्ग काढणार आणि कायमचा मार्ग काढणार आणि हे सगळं बंद करायला लावणार. हे आम्ही रस्त्यावरचे जे वेश्यावृत्ती चालू आहे खुलेआम ते आम्ही चालून देणार नाही.
जे जे येते व्यापार आणि जे काही ते दलाल आहेत, यासाठी आम्ही शंभर नंबरवर फोन केला होता पोलीस चौकीला. तर पोलीस चौकीचे अधिकारी आले होते आणि त्यांनी आम्हाला विचारले की कोण आहे, आणि त्या महिलाचं मी इथे दाखवलं. दाखवल्यानंतर पोलिसांनी सांगितले की ह्या माणसाने फोन केला आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. तर असे वेश्यावृत्ती जे व्यापार चाललेले आहेत आणि काय दंड मारून त्यांना परत सोडण्यात येत आहेत, तर असे जे धंदे काले धंदे चाललेले आहेत ते धंदे बंद झाले पाहिजे. आणि आमची आई बहिणी जे रिक्षामधून जातात भाजी घ्यायला वगैरे, ते आम्हाला घरी येऊन विचारतात की भाऊ आम्ही कसं जनता मार्केटला जाऊ. तिथं आम्ही गेलो की आम्हाला विचारतात की काही आती आहे क्या, किती पैसे घेते. तसं बोलल्याच्या नंतर आमचे काही आई बहीण कधी कधी असं इथं पोलीस पोलीस स्टेशनचे अधिकारी जेव्हा या विषय करणारे घेऊन जातात त्यावेळी बरोबर आमचे घराचे आई आई बहीण सुद्धा त्यांच्याबरोबर पकडली जाते आणि त्यानंतर ते घरी येते आणि रडते. आणि असं आम्ही हे स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणून आज आम्ही शिवसेना आणि जनता मार्केटच्या असोसिएशनच्या वतीने हा ज्या धडक मोर्चा ए पी एम सी मार्केटला आम्ही काढत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.